मराठा समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अरे मराठा समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अन्याय करायचं काय?
धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. संतोषांना न्याय, संतोषांना देशमुखांना न्याय. धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. अजित पवार, अजित पवार.
अरे या मुत्र्याचं करायचं काय? या मुत्र्या अजित पवारचं करायचं काय? धनंजय मुंडेला पाठीशी घालणाऱ्या या मुत्र्याचं करायचं काय?
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. धनंजय मुंडेला पाठीशी घालणारे अजित पवार करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुन्हेगाराला फाशी आहे, गुन्हेगाराला फाशी आहे. तो देशमुखला न्याय, तो देशमुखला न्याय. गुन्हेगाराचा फास्ट कोर्टामध्ये केस चालू झालीच पाहिजे.
अरे या ब्रिगेडियर अजितचं करायचं काय? अरे राजकारणासाठी लाचार अजितचं करायचं काय? अरे अजितला सपोर्ट करणाऱ्या मराठ्याचं करायचं काय? अरे त्या धान्याला सपोर्ट करणाऱ्या मराठ्याचं करायचं काय? अरे या धान्याला फाशी, अरे धान्याला फाशी, अरे या धान्याला राजीनामा, आमदारकीचा राजीनामा, अरे धान्याला आमदारकीचा राजीनामा. अरे परळी भयमुक्त, अरे बीड भयमुक्त, अरे महाराष्ट्र भयमुक्त. या जातीवादी किड्याला, अरे या जातीवादी किड्याला, या जातीवादी किड्याला, या क्रूर हरामखोरांना, या क्रूर हरामखोरांना.
गुंडाची टोळी सांभाळणाऱ्या धान्याचं करायचं काय? गुंडाची टोळी सांभाळणाऱ्या धान्याचं करायचं काय?
अरे या ब्रिगेडियर अजितचं करायचं काय? अरे राजकारणासाठी लाचार अजितचं करायचं काय? अरे अजितला सपोर्ट करणाऱ्या मराठ्याचं करायचं काय? अरे त्या धान्याला सपोर्ट करणाऱ्या मराठ्याचं करायचं काय? अरे या धान्याला फाशी, अरे धान्याला फाशी, अरे या धान्याला राजीनामा, आमदारकीचा राजीनामा, अरे धान्याला आमदारकीचा राजीनामा. अरे परळी भयमुक्त, अरे बीड भयमुक्त, अरे महाराष्ट्र भयमुक्त. या जातीवादी किड्याला, अरे या जातीवादी किड्याला, या जातीवादी किड्याला, या क्रूर हरामखोरांना, या क्रूर हरामखोरांना.
गुंडाची टोळी सांभाळणाऱ्या धन्याचं करायचं काय? गुंडाची टोळी सांभाळणाऱ्या धन्याचं करायचं काय?
मराठा समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अरे मराठी समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अन्याय करायचं काय?
धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. संतोषांना न्याय, संतोषांना देशमुखांना न्याय. धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. अजित पवार, अजित पवार. आणि या मुत्र्याचं करायचं काय? या मुत्र्या अजित पवारचं करायचं काय? धनंजय मुंडेला पाठीशी घालणाऱ्या या मुत्र्याचं करायचं काय?
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. धनंजय मुंडेला पाठीशी घालणारे अजित पवार करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुन्हेगाराला फाशी आहे. गुन्हेगाराला फाशी आहे. तो देशमुखला न्याय, तो देशमुखला न्याय. गुन्हेगाराचा फास्ट कोर्टामध्ये केस चालू झालीच पाहिजे.
मराठा समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अरे मराठी समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अन्याय करायचं काय?
धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. संतोषांना न्याय, संतोषांना देशमुखांना न्याय. धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. अजित पवार, अजित पवार. आणि या मुत्र्याचं करायचं काय? या मुत्र्या अजित पवारचं करायचं काय? धनंजय मुंडेला पाठीशी घालणाऱ्या या मुत्र्याचं करायचं काय?
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. धनंजय मुंडेला पाठीशी घालणारे अजित पवार करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुन्हेगाराला फाशी आहे. गुन्हेगाराला फाशी आहे. तो देशमुखला न्याय, तो देशमुखला न्याय. गुन्हेगाराचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालू झालीच पाहिजे.
मराठा समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? आणि मराठी समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अन्याय करायचं काय?
धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. संतोष अण्णांना न्याय, संतोष अण्णा देशमुखांना न्याय. धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. अजित पवार, अजित पवार. आणि या मुत्र्याचं करायचं काय? या मुत्र्या अजित पवारचं करायचं काय? धनंजय मुंडेला पाठीशी घालणाऱ्या या मुत्र्याचं करायचं काय?
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. धनंजय मुंडेला पाठीशी घालणारे अजित पवार करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुन्हेगाराला फाशी आहे. गुन्हेगाराला फाशी आहे. तो देशमुखला न्याय, तो देशमुखला न्याय. गुन्हेगाराचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालू झालीच पाहिजे.
मराठा समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? आणि मराठी समाज अन्याय करणाऱ्याचं करायचं काय? अन्याय करायचं काय?
धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. संतोष अण्णांना न्याय, संतोष अण्णा देशमुखांना न्याय. धनंजय मुंडेचा आरोपी, धनंजय मुंडेचा आरोपी. अजित पवार, अजित पवार. आणि या मुत्र्याचं करायचं काय? या मुत्र्या अजित पवारचं करायचं काय? धनंजय मुंडेला पाठीशी घालणाऱ्या या मुत्र्याचं करायचं काय?
अजित पवार, अजित पवार, अजित पवार. धनंजय मुंडेला पाठीशी घालणारे अजित पवार करायचं काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. गुन्हेगाराला फाशी आहे. गुन्हेगाराला फाशी आहे. तो देशमुखला न्याय, तो देशमुखला न्याय. गुन्हेगाराचा कोर्ट फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालू झालीच पाहिजे.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. प्रचंड द्वेष, प्रचंड चीड आणि प्रचंड राग आमच्या मनामध्ये आहे. आमच्या मनामध्ये राग, सगळ्यात पहिला हा वाल्मिक कराड याला फाशी आली पाहिजे. दुसरा असा आरोपी हा जातीवादी मंत्री धनंजय मुंडे याला देखील सह आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वांना जाणून बुजून हेतू पुरस्सर पाठीशी घालणारे त्यांचे पक्ष प्रमुख अजित पवार हे देखील दोषी आहेत. यांचा देखील आम्ही निषेध करतो. धनंजय मुंडे सह आरोपी करावा, वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे. अजून एक कृष्णा आंधळे फरार आहे, म्हणजे पोलिसांना आरोपी सापडत नाही, काय म्हणावं याला? हा द्वेष, ही चीड आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने आज या सरकारचा, अजित पवारचा, धनंजय मुंडेचा निषेध आम्ही करतो. यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, यांना सह आरोपी करावं आणि ही केस तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना फाशीपेक्षा जर कोणती शिक्षा असेल, भारतीय संविधानामध्ये फाशी जर शिक्षा असेल, सर्वात मोठी शिक्षा त्यांना व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि जर लवकर लवकर याच्यावर अंमलबजावणी झाली नाही तर छत्रपती संभाजीनगर सुरू झालेले आंदोलन याचा वणवा राज्यभर पेटल्याशिवाय राहणार नाही.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांचा राजीनामा आता मुख्यमंत्री स्वीकारला आहे, तो राज्यपालांकडे पाठवलेला आहे. राजीनामा
ही चांगली गोष्ट आहे. फक्त राजीनामा असं आरोपी केलं पाहिजे.
वाल्मिक कराडचा आका धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडेचा आका अजित पवार.